उपस्थित आहेत. नेहमी प्राजक्ताची फुलं ही चांगलीच असतात, तेव्हा प्राजक्ताताई सारख्या आपल्या कार्यक्रमाला उपस्थित आहेत आणि सुरेखाताई सारखं सूत्रसंचलन, त्यांच्या नावातच सुरेख आहे. सूत्रसंचलन कसं असावं तर सुरेखाताई सारखं सुरेखच असावं. खूपच सुंदर. नेहमीसाठी बोलणं, जसं युद्ध करायचं असेल तर नगारा वाजला की मग युद्ध करता येतं, तसं त्यांचं ते काम आहे. या ठिकाणी आमचे सर्व तरुण बांधव सर्वच उपस्थित आहेत. आज आपल्या सर्व पत्रकार बंधूंनी नारी सन्मान सोहळा ठेवला, खूप छान कार्यक्रम ठेवला. आताच या दशेताईने खूपच छान मार्गदर्शन केलं, स्त्रियांबद्दल खूप छान बोलल्या, त्या स्त्रियांच्या कामाबद्दल बोलल्या, प्रत्येक महिलाला काम करावं लागतं याबद्दल बोलल्या. आणि आज आपण सर्वजणी तर आहोत, पण आपल्यामध्ये एक रक्षण करण्यासाठी खाकी वर्दीतल्या आमच्या ताई, पोलीस ताई, त्या सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. तुम्हाला सुद्धा धन्यवाद. आम्ही बराच वेळा बोलतो, खाकी वर्दी जर असली तर मग जरा गुंडगिरीची सर्दी होत नाही, याच्यासाठी या वर्दीची सुद्धा गरज आहे. तुमचा सुद्धा सन्मान केलाय, चांगली गोष्ट आहे. आज हा नारीचा सन्मान, आणि दशेताईंनी बोलता बोलता सांगितलं की सर्व स्त्रियांना स्वयंपाक सुद्धा करावा लागतो सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत, बरं का ताई? तेव्हा मलाही विचारलं तुम्हालाही जमतो का? मी म्हटलं मी करत नाही, पण स्वयंपाक मला येतो बरं का. म्हणजे असं वाटायला नको महाराजाला येत नाही, तसं नाही. मला भाजी पोळी पुरणपोळ्या नाही येत, पण साधं साधं येतं. म्हणजे आपण उपवाशी राहणार नाही एवढा स्वयंपाक मला नक्की येतो आणि आलाच पाहिजे. पुरुष माणूस जर म्हणला मला वजन उचलता येत नाही तर मग त्याचा पुरुषार्थ आहे का? पुरुषाला पुरुषाची कामं जमलीच पाहिजेत. आज आमच्या इथं मैत्रीण संगीताताई पांचाळ त्या सुद्धा उत्कृष्ट गायक आहेत. आपल्या बीड जिल्ह्यामध्ये जाट नांदूर सारखं ठिकाण, पण तिथून महाराष्ट्रभर त्या सुद्धा त्या संगीताच्या मध्ये त्यांचंही नाव झालेलं आहे. स्त्रियांनी जर चांगली चुणूक दाखवली तर नक्कीच चांगलं काम घडल्याशिवाय राहत नाही. खरं म्हणजे महिलाचा सन्मान आणि नारी शक्ती जगामध्ये मोठीच आहे. छत्रपती शिवाजी महाराज यांनी हिंदवी स्वराज्य उभा केलं, पण याच्या पाठीमागची संकल्पना राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ मासाहेबांची होती, म्हणूनच स्वराज्य उभा राहिलं. पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर किती मुत्सद्दी होत्या बरं का प्राजक्ताताई. राजकारण कसं करावं याचं कौशल्य, मुत्सद्दीपणा विचार हे फार मोठे होते. त्यांच्या पाठीमाग पदवीच आहे पुण्य श्लोक, म्हणजे पुण्यवान होत्या त्या. सावित्रीबाई फुले ज्यांनी शिक्षणाचा पाया रचला, त्याच्यामुळे आपल्याला या स्टेजवर उभा राहता आलं. अशा अनेक स्त्रिया गल्लीपासून दिल्लीपर्यंत समाजकारणात, राजकारणात, अध्यात्मात सर्वच क्षेत्रामध्ये स्त्रिया आता मागे राहिलेल्या नाहीत, पुढेच गेलेल्या आहेत. कुठंच कुणी कमी राहिलेलं नाही. जसे ताई आज ग्रहा घरापासून ते दारापर्यंत ते दिल्लीपर्यंत देशाच्या राष्ट्रपती पदापर्यंत महिला जाऊन पोहोचल्यात. एक सर्वसामान्य कुटुंबामधल्या आमच्या काय नाव राष्ट्रपती आपल्या द्रौपदीताई मुर्मू. बघा, मला असं वाटतं महाभारतामध्ये सुद्धा एक द्रौपदीताई होऊन गेले अजरामर, आणि त्याच्यानंतर देशाच्या सर्वोच्च पदावर सुद्धा द्रौपदीताई मुर्मू आहेत. आमदार असतील, खासदार, मंत्री, अनेक ठिकाणी स्त्रिया जाऊन पोहोचलेल्या आहेत. घरापासून दारापर्यंत स्त्रियांचं महिलाने जर ठरवलं ना तर पुरुषापेक्षा महिला ही नक्कीच धाडसी असते. स्त्रीने जर ठरवलं आयुष्यामध्ये एखादी गोष्ट करायची तर ती कोणालाच घाबरत नाही. बघा, जर वाघाच्या तोंडामध्ये बाळ असेल, बाळाचे पाय वाघाच्या तोंडात आणि हात बाळाचं मुंडकं आईच्या हातात, पण ती वाघाला सुद्धा न घाबरणारी, तिचं नाव आहे आई. एवढी वाघीण असती स्त्री, म्हणजे स्त्री ही सामान्य नसती. ती जीवावर उदार होऊन कधी कधी मग ती कशालाच घाबरत नाही. आणि आमच्या शास्त्रामध्ये एक श्लोक आहे ताई, स्त्रियांचं चरित्र देवाला सुद्धा कळत नाही तो कोतो मनुष्य, मनुष्याला तर शक्यच नाही कळणं. अशी स्त्री महान असती, बलवान असती, ताकदवान असती, तिच्यामध्ये कर्तृत्व, दातृत्व, मातृत्व हे महान असतं. जननी जने तो शूर या दाता, सांगतात जननीने अशाच मुलाला जन्म द्यावा, एक तर तो शूर असावा, दाता असावा, नाहीतर याच्या पलीकडं ती स्त्री वांज राहिलेली बरी. म्हणजे न जन्म दिलेला बराबर का, दिला तर चांगल्याच मुलाला जन्म द्यावा. आमच्या आवारीताई सुद्धा इथं बसल्यात ना, त्यांनी त्यांचा मुलगा अहो महाराष्ट्र चॅम्पियन कुस्तीमध्ये सुवर्ण पदक मिळावं अशीही एकीकडे आई आम्हाला पाहायला मिळते. अशी लागते हो. जमीन चांगली असेल ना तर नक्की पीक चांगलंच येतं. आम्ही कायम सांगत असतो, भूमीचे मार्दव सांगे कोंभाचे लवलव. भूमीमध्ये काय मर्दपणा आहे हे आलेल्या कोंबावरून कळत असतं बरं का. मुलगा चांगला निवडला, मुलगी चांगली निवडली तर आई वडिलाचं पुण्य लागतं. आई ही जमीन आहे आणि वडील हे बीज आहेत. म्हणून शुद्ध बीजा पोटी फळे रसाळ गोमटी. बीज आपल्या शब्दात म्हटलं तर बी, बी जर चांगलं असेल तर नक्कीच फळ चांगलं आल्याशिवाय राहत नाही. म्हणून जीवनामध्ये स्त्री शक्तीची ताकद ही महान असते. प्रत्येक स्त्रीने आपल्या मुलांना चांगलं घडवा. सध्या तुम्हाला सांगू का, ऐसा पुत्र देगा गुंडा ज्याचा तिही लोकी झेंडा. आपल्या मुलाला गुंडगिरी करणाऱ्या मुलांना जन्माला घालू नका, तर तो भक्तीतला गुंडा असावा. हे कर्तृत्व फक्त स्त्रियांकडे आहे बरं. आईने जर ठरवलं ना तर ती नक्की चांगले मुलं घडू शकतात. धर्मवीर संभाजी राजांना जन्म देणाऱ्या सुद्धा आईच होत्या. म्हणून अशा भगतसिंग राजगुरू वयाच्या तेविसाव्या वर्षी देशासाठी फाशीला जाणारे भगतसिंग, पण त्यांना सुद्धा आईने जन्म दिला. म्हणून प्रत्येक स्त्रीनं, स्त्री कमजोर नाहीच आहे, तुम्ही स्वतःला कमजोर समजूच नका. जनाबाईंनी त्या काळामध्ये साडेसातशे वर्षापूर्वी सांगितलंय. आता आपण म्हणतो नारी आबला नाही ती सबला आहे. ताई जनाबाईंनी त्यावेळेस अभंग केले, स्त्री जन्म म्हणून न व्हावे उदास. स्त्रीचा जन्म मिळाला म्हणून उदास होऊ नका, उलट कर्तृत्व घडवा. आणि तुम्हाला सांगू का, कुठली स्त्री असो किंवा पुरुष असो, कमजोर कुणीच नसतं. कमजोर असतात ती तुमची मानसिकता. आणि पुरुष पुरुष या शब्दाची व्याख्या काय आहे? स्त्री असो किंवा पुरुष असो, ज्याच्यामध्ये पुरुषार्थ गाजवण्याची ताकद आहे तो खरा पुरुष आहे. मग ती स्त्री किंवा पुरुष. म्हणून तुमच्यामध्ये कर्तृत्व असलं पाहिजे, तुमच्यामध्ये चांगले गट्स असले पाहिजेत, चांगली माणसं निर्माण करण्याची. आणि महिला मंडळ, चांगल्या मुलींना जन्माला घाला, चांगल्या मुलांना जन्माला घाला, आपल्या मुलींना संस्कार चांगले द्या. वरवर स्त्रियांना कायदे आले, सगळं खरंय, पण कायद्याचा पण स्त्रियांनी दुरुपयोग करू नका. सत्तर टक्के मुलीचं नांदणं घटस्फोटाचे प्रमाण वाढलीत ना, मला तर सरळ वाटतं ते आईमुळं घडतंय. बरोबर आहे का ताई? आईमुळं. मुलीचं लग्न झालं, मुलगी नांदायला पाठवली तरी तुम्ही फोन करतात, बेटा उठला का? आता तो बेटा राहिलाय का? नाही. तिला जाणीव करून द्या. असं नाही हो, मुलीला मुलासारखंच वाढवा, दुमतच नाही, पण तिला दुसऱ्याच्या घरी जायचंय, संस्कार सुद्धा द्या. हे गरजेचं आहे. प्रत्येकाच्या घरातली समस्या आहे. आज आम्ही महाराष्ट्र, मध्य प्रदेश, आंध्रा, कर्नाटक गेली वयाची आपलं तीस वर्ष झालं मी समाजामध्ये रोज उठून हेच चालू आहे आमचं कीर्तन, भजन, प्रवचन. मला हा कार्यक्रम करून संध्याकाळी नाशिकला पोहोचायचंय, तरी मी उठले नाही. आता मला जायचं होतं, पण ताई बसल्यात आणि ताई आपल्याकडे आल्यात, त्यांचंही भाषण झाल्याशिवाय मी कसं काय हलायचं, त्याच्यामुळं मी पुन्हा बसले. त्या सुद्धा एक लोकप्रतिनिधी आहेत. अण्णा तर मतदारसंघाचं काम करतात, ते महाराष्ट्रभर फिरतात, पण त्यांच्या पाठीमागं ताई अनेक कार्यक्रमाला जातात. आणि विशेष करून स्त्रियांचा कार्यक्रम जिथे असेल त्यांच्या स्वाभिमानासाठी त्या सुद्धा नेहमी हजर असतात बरं का, एवढ्या व्यापातून वेळेत वेळ काढून. नाहीतर अनेकाच्या अनेक समस्या आहेत, अनेक कामं आहेत, पण तेवढ्या कामाला तेवढ्याला तडजोड करून ते करत करत त्या करत असतात, त्याचा अभिमान आहे. मी तुम्हाला जाता जाता परत एक गोष्ट सांगेल. आता स्त्री, मला जेव्हा भीमसिंह महाराजांनी गादीवर बसवलं, काहीच नव्हतं.
ताई, दहा खानाचं माळवत होतं, पण त्याच्यातून आज होता होता ग्रीप इथपर्यंत तुमच्या सगळ्याच्या सहकार्याने आलो. आता तर कोण होणार महाराष्ट्राचा लाडका कीर्तनकार सोनी मराठी वाहिनीवर, त्याच्यामध्ये महाराष्ट्रातून महिलातून जज म्हणून माझी निवड झाली. खरं म्हणजे हा पाटोदा तुम्ही इथं बसलेले बरं का ताई, सगळ्यांच्या शुभेच्छा पाठीमागं असतात. आपण काय, आम्ही निमित्त आहेत, पण हा मान सन्मान तुमच्या या जनतेमुळे आम्हाला मिळाला आणि तिथं निवड झाली हो. नाहीतर तिथपर्यंत आपण मराठवाड्यात राहणारी माणसं, सर्वसामान्य खेड्यापाड्यामध्ये राहणारी माणसं, पण आपल्याला वरत्या मीडियाने टीव्हीने आपली नोंद घ्यावी कुठेतरी, ही स्वाभिमानाचीच बाब आहे. मला असं वाटतं आई वडिलाची पुण्याई, संत मीराबाई आई साहेबांचा आशीर्वाद, भगवान बाबा वामन भाऊची कृपा, श्री संत नगद नारायण महाराजांची कृपा असं म्हणायचं म्हणून हे कुठंतरी माणूस पोहोचत जातो. पण तो कार्यक्रम सुद्धा सगळ्यांनी बघा बरं का, आणि त्याला कमेंट करा <laughs> सगळ्या जणींनी, कारण रोज म्हणजे एक एप्रिल पासून सोमवार शनिवार रात्री ठीक आठ वाजता तो कार्यक्रम पाहायला विसरू नका. कोण होणार महाराष्ट्राचा लाडका कीर्तनकार. म्हणून माझ्या सगळ्या लाडक्या ताईंनो, तुम्हाला या महिला दिनाच्या निमित्त या त्या निमित्तानेच जो नारीचा सन्मान ठेवला, माझ्या सगळ्या लाडक्या ताईंना लाडक्या खूप खूप शुभेच्छा. भविष्यात तुम्ही अशाच मोठ्या व्हा, तुमचा परिवार सुखी हो आणि तुम्ही कर्तबगार व्हा, वाघिणीसारख्या जगा, मातृत्वही टिकवा. आणि सन्माननीय आमच्या अध्यक्षा ताई त्यांना सुद्धा धन्यवाद. तेही दीपाली ताई नेहमी कार्यक्रमाला उपस्थित असतात, छोटं बाळ आहे तरी हजर असतात, त्यांनाही चांगलं आहेत. अशा जर महिला मिळाल्या तर नक्कीच कार्यक्रमाला अजून आनंद मिळतो. आणि सन्माननीय प्राजक्ता ताई ह्या सुद्धा आपल्याला वेळेत वेळ काढून आल्यात, त्यांना सुद्धा मनापासून धन्यवाद. आणि पुन्हा एकदा माझ्या पाटोद्यातील बरं का सगळ्या स्वाभिमानी पत्रकार बांधवाला सुद्धा मनापासून धन्यवाद. वाणीला विराम.